नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आम्ही तुमच्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक एक हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. इथे तुम्हाला हा अध्याय पाहायला, वाचायला आणि ऐकायला सुद्धा मिळेल. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूया.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं सुखदं केवलं ज्ञानमूर्ती दातितं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री गजरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय विमलनाशका अनादिसिद्धा सद्गुरु, जय जय क्षीरसागरा विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीतानंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमारमणा विश्वेश्वा. मेघवर्ण आगार शांत मस्तकी किरीट विराजित त्वच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळा आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे ते हरी हेममय भूषणे साजरी कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण चेत्री प्रेमळ भक्तीची खून उदरी त्रिवडी शोभा यमान. त्रिवेणी संगमासारखी नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै. जानुपर्यंत कर शोभिती मनगटी कंकणे विराजती करकमलांची आकृती रक्तपंकजा समान. भक्ता घ्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे. कांस्य कासिला पीतांबर विद्युल्लते स ते सम तेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंघा दिसतासी. जेथे भक्तजन सुखावती ज्यांच्या दर्शने पतित तरती ज्यांचे अहोरात्र अध्याती. नारदादी ऋषिवर्य ज्याते कमलाकरे चुरित संध्यारागा समान रक्त तडवे योग्य चिन्हे मांडित.
वर्णित वेद शिनले. चौदा विद्या चौसष्ट कला ज्या ते वर्णित थकल्या सकळा ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर लिहू न शकले महिमावर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमू तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्याचा सागर चौसष्ट कलांचे माहेर रिद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू. मंगलकार्या करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाना करीती ज्यांच्या नामस्मरण ज्यांच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती ती अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकाननछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपेकरोन सच्चिच्छा लाभे दिव्यज्ञान तेणेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असता माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अस बाळ अज्ञ बाळ घेतली असे थोर आड ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले प्रसव प्रसव वेदना ते शोषिले कौतुके करुणी वाढविले रक्षियेले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला.
तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनू असुनी जवळी, हाती धरली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्यांचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जाते हो. त्या परब्रह्मासी नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न म्हणिती वेदवचने, दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्मप्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिका कमय भरतखंड जाहले. नाना विद्या कला असता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोणत्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धनमुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमुनी, करी प्रार्थना कर जोडुनी, आपल्या विख्यात महिमाजनी गावायाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगनासमान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू.
पिपीलिक म्हणे गिरीसी उचलून घालीन काखे काखेसी किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे. तैसी असे माझी आड बाळ जाणुनी लडवी लडिवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोष संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय देती वरद हस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसी ऐकुनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्तीप्रती होवो. आता नमू साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद तो स्वात्मक सुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमियेले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ज्यांची काव्ये सर्वत्र पस प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बृहत् ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटासवंत नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ध्यातेही डोलविती मान तयांचे चरण नमियले. ईश्वरचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरद प्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना ही करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रो श्रोतृ समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर. आपले कवित्व केवी आणू परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी संस्कृती वाणी.
तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडुनी चरणी आपल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधू महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतले काही. द्यावया मान सुज्ञाही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माडी घाली श्रोत्यांच्या गडी उभा ठे ठाकोनी बद्धा बद्धांजुडी करी प्रार्थना से प्रेमेने. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करिले आपले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहुत अमोल. वंदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्त्रकर. दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पदकवल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार रुची तैसे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत. आदरे भक्ते परिसोद्या परिसोत प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकर पर्णमस्तु. श्री श्रीपाद वल्लभ पर्णमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरण नाम प्रथमोध्याय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये स्वा.